डिजिटल कल्याण, मानसिक आरोग्य सुरक्षा आणि बाल संरक्षणाला जागतिक स्तरावर चालना देणाऱ्या चळवळीला दहा डिसेंबर रोजी वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे जगभरातून मान्यता मिळत आहे आणि ह्या क्रांतिकारी उपक्रमाच्या संस्थापक डॉक्टर रेखा चौधरी यांना नुकताच जागतिक शांती पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याच विषयावर माध्यमांशी संवाद साधताना डॉक्टर रेखा चौधरी यांनी तंत्रज्ञानाचा संतुलित, सुरक्षित आणि सजग वापर का अत्यावश्यक आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. डिजिटल व्यसन, सायबर बुलिंग, मानसिक आरोग्याचा बिघाड आणि मुलांच्या ऑनलाईन सुरक्षेसंदर्भात जगभर वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे ही एक प्रभावी आणि समाज परिवर्तन घडवणारी जागतिक चळवळ म्हणून झपाट्याने पुढे येत आहे.
सो मोबाईल हा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग झालेला आहे आणि त्याला आपण आता दूर करू शकत नाही असे बरेच लोक म्हणतात. म्हणून आम्ही त्याला एक सोल्युशन म्हणजे वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स हे नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन काम करत आहे दोन हजार सोळा पासून आणि या मिशनच्या माध्यमातून आम्ही फक्त आणि फक्त अवेअरनेस कॅम्पिंग आणि एज्युकेट करतो आहोत लोकांना, ते की मेंटल हेल्थ जपायची असेल, फॅमिली रिलेशन आपल्याला जर मेंटेन करायचं असेल आणि ह्या जगात जर ह्युमॅनिटी आपल्याला म्हणजे मानवता जर आपल्याला जागवायची तशीच बरकरार ठेवायची असेल तर आपल्याला पर्याय नाहीये आपल्या आयुष्यात काही चेंजेस आणल्याशिवाय. आणि तेच आम्ही वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेच्या माध्यमातून सांगत आहोत. Digital fasting, digital detox, digital ethics, digital manners आणि डिजिटल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या आयुष्यात चेंजेस करणं खूप गरजेचं आहे. जसं की डिजिटल फास्टिंग हा एक प्रकार खूप आता परिचयाचा झालेला आहे आमच्या माध्यमातून आणि आम्ही म्हणजे खूप आम्हाला आनंद होतो जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील याचा त्यांचं भाषणातनं बऱ्याच वेळेस उल्लेख करतात. तर डिजिटल फास्टिंग हा एक सोपा उपाय आम्ही सगळ्यांपुढे मांडला दोन हजार सोळा पासून आणि वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स जे आज अठ्ठ्याहत्तर देशांमध्ये काम करत आहे आणि ह्या प्रत्येक देशामध्ये हा फास्टिंगचा जो आहे उपक्रम आम्ही राबवत आहोत. या उपक्रमामध्ये सिंपल आम्ही सांगतो, सकाळी उठल्यानंतर एक तास आपण उठल्या उठल्या मोबाईलला हात लावू नका, रात्री झोपण्याच्या आधी एक तास मोबाईलला आपण हात लावू नका आणि लंच किंवा डिनर जे असेल, दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल ते एकत्र जेव्हा तुम्ही घेताय किंवा एकटेही घेत असाल त्यावेळेस पण मोबाईलला हात लावू नका. हा झाला एक एक एक. आणि त्यानंतर पूर्ण आठवड्यातनं एक दिवस आपण सगळ्या फॅमिली मेंबरने चूज करायला पाहिजे की त्या दिवशी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण मोबाईल वापरायचा नाही, घरात कोणीच मोबाईल वापरायचा नाही, कारण जेणेकरून सगळेजण जेव्हा मोबाईल वापरणार नाहीत तर तेव्हा ते संवाद साधतील.
आज संवाद, कम्युनिकेशन कम्प्लिटली आज कोलॅप्स होतंय. फॅमिली फॅमिलीमध्ये देखील आपण बघतो, forget about friendship and other places, पण फॅमिलीमध्ये देखील आज संवाद हा जो आहे तो हा कमी होताना दिसतोय. आणि ह्या मिशनच्या माध्यमातून आम्ही एवढं छोट्या छोट्या स्टेप प्रत्येकाच्या आयुष्यात आणू इच्छितो. दहा डिसेंबर हा दिवस सगळीकडे जगभरात सेलिब्रेट केला जातो आणि ह्या दिवशी आम्ही सगळ्यांना विनंती करतो की आपणही हा दिवस सेलिब्रेट करावा. ह्या दिवशी जो दिवस आपण सेलिब्रेट करणार त्या दिवसापासून आपण पण घ्यावा, शपथ घ्यावी की हा दिवस फक्त एक दिवसासाठी नव्हे तर आपल्याला तो दर आठवड्याला कसा सेलिब्रेट करता येईल त्याचं देखील आपण दखल घेणं गरजेचं आहे. आणि तो दर आठवड्याला सेलिब्रेशन म्हणजे काय, हे डिजिटल फास्टिंग करणं. हे खूप सोपा उपाय आम्ही तुम्हाला दिला आहे. आठवडाभर तुम्ही वापरा ऍटलिस्ट एक दिवस, कारण आपलं शरीर, आपलं मन आणि आपलं mind, sorry soul, means wellness इंडस्ट्रीत आम्ही म्हणतो माइंड, बॉडी आणि सोल, तर हे तुमचं डिमांड करतंय स्वतःच. कारण तुम्ही एक्सेस जेव्हा यूज करता तुमचे डोळे फटीग झालेले आहेत, तुमचं लाल होतात डोळे, कधी कधी डोळ्यांचे एवढे इश्यू, पेन बरेच लोकांना दिसतं, स्पॉन्डिलिसिसचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढताना दिसतंय. हे का होतंय, कारण सर्टन पोझिशनमध्ये तुम्ही मोबाईल कॉन्स्टंटली वापरल्यामुळे तुमचं त्याच्यात स्क्रोलिंगमध्ये तुम्ही एवढे एनरॉल एनरॉल्स होतात की तुम्हाला कळतच नाही की तुम्ही किती वेळ बसलात. आणि थोडंसं बघायला हे कसं आहे की छोटंसं स्क्रीन आहे, हे एक डिजिटल जंगल आहे, हे विसरायला कोणीही विसरायला नको, कारण हे डिजिटल जंगल तुम्हाला आतमध्ये ओढतंय प्रत्येक वेळेस. थोड्या वेळ का मी थोडं बघून घेते, हा जो आपला थॉट प्रोसेस आहे ना, याला बॅलन्स आणणं गरजेचं आहे. आणि digital detox, world digital detox जे डब्ल्यू डी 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 हेच शिकवत आहे, balancing is important in your life. कुठलीही गोष्ट आहे एक्सेस यूज केल्याने त्याचं म्हणजे कुठल्याही याचा त्याचा परिणाम तुम्हाला दिसेलच. तसंच एक्सेस यूज हा, हा मोबाईल आणि सोशल मीडियाचा झाल्यामुळे आज तुम्हाला दुष्परिणाम जे दिसत आहेत सोसायटीमध्ये, जे आम्ही दोन हजार सोळा पासून त्याचा अवेअरनेस कॅम्पेनिंग करत होतो आणि आज लोकांना पटतंय, आज लोक त्याला ऍक्सेप्ट करतायत. तर ह्या दिवसाला तुम्ही सेलिब्रेट करा आणि हा दिवस एक दिवस नव्हे तर दर आठवड्याला तुम्ही सेलिब्रेट करा.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.